नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये आठ हजार रुपयांची बंपर वाढ या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जुलै महिना नेहमीच महत्त्वाचा असतो, परंतु यंदाचा जुलै त्यांच्यासाठी विशेष ठरण्याची शक्यता आहे. मोदी सरकारकडून अनेक महत्त्वपूर्ण घोषणा होण्याची अपेक्षा आहे, ज्यामध्ये महागाई भत्त्यात वाढ आणि मूळ वेतनात देखील लक्षणीय वाढ अपेक्षित आहे. या संभाव्य बदलांमुळे लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ करण्यात आली होती, ज्यामुळे त्यांचा एकूण महागाई भत्ता पन्नास टक्क्यांपर्यंत पोहोचला. आता जुलै महिन्यात यात आणखी चार टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता आहे. या वाढीनंतर कर्मचाऱ्यांना चौपन्न टक्के महागाई भत्ता मिळण्याची अपेक्षा आहे. सध्याच्या परिस्थितीत केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये आहे, परंतु नव्या प्रास्ताविक योजनेनुसार हे वेतन सव्वीस हजार रुपयांपर्यंत वाढवण्यात येण्याची शक्यता आहे. ही वाढ कर्मचाऱ्यांसाठी मोठा आर्थिक फायदा ठरणार आहे. या संभाव्य वाढीचा कर्मचाऱ्यांच्या मासिक उत्पन्नावर लक्षणीय प्रभाव पडणार आहे. उदाहरणार्थ, पन्नास हजार रुपये पगार असलेल्या कर्मचाऱ्याला महागाई भत्त्यातील चार टक्के वाढीमुळे दरमहा दोन हजार रुपये अधिक मिळतील. वार्षिक पातळीवर हे चोवीस हजार रुपयांची वाढ दर्शवते. सत्तर हजार रुपये पगार असलेल्या कर्मचाऱ्याला दरमहा अठ्ठावीसशे रुपये अतिरिक्त मिळतील. मात्र या सर्व बदलांबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. निवडणुकांमुळे ही घोषणा उशिरा होत असल्याचे मानले जात आहे. सरकारी सूत्रांनुसार याबाबतची फाईल तयार असून केवळ औपचारिक घोषणेची प्रतीक्षा आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये या अपेक्षित वाढीबद्दल उत्साहाचे वातावरण आहे. अनेक वर्षापासून कर्मचारी वर्गाकडून मूळ वेतनात वाढ करण्याची मागणी होत होती. या संभाव्य घोषणेमुळे त्यांच्या मागण्यांना न्याय मिळण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे राज्य सरकारनेही त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करण्याच्या दिशेने पावले उचलतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे या निर्णयाचा प्रभाव देशभरातील कर्मचाऱ्यांवर पडू शकतो. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.